सगळ्यात महत्वाचं आहे की गेट तोडून कोणी आता आलेलं नाही आहे शेतकरी आहे संवेदनशील आहे त्याच्या भावना समजून घ्या दिवाळी तोंडावरती आहे त्याला जास्त थोडेसे पैसे आपण देऊ शकलो तर ते आपल्याकडनं चांगलं होईल त्यांचा उद्देश फक्त त्याच्या दोनच मागण्या काही नाही आणि इथं मला आवर्जून मला तुम्हाला सांगायचं आहे इथे शेतकरी दूध उत्पादक आहे संस्था प्रतिनिधी आहेत आणि जे कोणी या कार्याला सपोर्ट करत अशी लोक सुद्धा आलेली आहेत जनावर इथे आली होती जनावरांना बाजूला करताना थोडंफार काही झालं असेल पण आम्ही ते समजून बाजूला ठेव काय माहिती आता जाऊन फक्त आता हे शेतकऱ्यांनी सांगावं गेल्या बारा दिवसात एकही मीटिंग झालेली नाहीये किंवा याच्यावरती फक्त टेक्निकल गोष्टी सांगतात त्याच्यापेक्षा मला असं वाटतंय की चार प्रतिनिधी बोलवून याच्यावरती एक सुवर्ण मध्य काढणं प्रशासनाने आणि संस्था प्रतिनिधी गरजेचं होतं त्या पद्धतीनं प्रतिनिधी माझ्याकडे आले करतात की वसू दिवशी काहीतरी वसू दिवशी ते काहीतरी शेतकऱ्यांना गिफ्ट म्हणून भेट म्हणून काहीतरी जाहीर करणार आहे तर मला अपेक्षा आहे तेव्हा त्यांना सद्बुद्धी देव आणि डिपेंचरची रक्कम नाही तर बिल फरक जादाचा देता यावा सहभागी होण्यासाठी मला दूध संस्थावाल्यांनी निमंत्रण दिलं होतं त्यांनी निवेदन दिलं होतं त्या बाबतीत त्यामुळे त्यांना ठरवूनच पुढची दिशा मी क्लिअर करणार मी आणलं मी स्वतः काढलेला नाहीये दुसरी गोष्ट मी गोकुळच्या विरोधात उठलेली नाहीये लोक माझ्याकडे निवेदन घेऊन आली त्यांना पाहिजे होतं मी त्यांच्या सोबत यायला मी त्यांच्या सोबत आहे मी कुठल्याही प्रकारे महायुतीत खडा टाकलेला नाही हे बघा शेवटी आज मी इथं विश्वस्त म्हणून बसते ते त्या लोकांनी मतदान केलं म्हणून आणि जर आज आज जर मलाच त्यांच्या कुठल्या गोष्टीची जर काळजी नसेल तर मला विश्वस्त म्हणून घेण्यात <स्तुण> <पारुण। था। स्तुण> <स्तुण> माहिती तर ही गोष्ट योगायोगाने लोकसंतप्त आहेत तर मला असं वाटत की येणाऱ्या पुढच्या सगळ्या निवडणुका बाजूला ठेवा निवडणुकांचा हा उद्देश नाही हा एक गरीब शेतकऱ्याचा मुळात त्यांचे चार पैसे त्यांच्या कष्टाचे चार पैसे त्यांना जादा मिळावेत कारण त्यांचाच दूध शक्ती तुम्ही घेऊन दिसता आणि नफा कमवता त्या नफ्यातला चार पैसे जादा मिळावे